Appearance from risks आम्ही आज थाळीनाद आंदोलन यासाठी केलेलं आहे की मागील आम्ही सोळा दिवसापासून इथे आंदोलनाकरिता बसलेला आहे पण शासन कुठल्याही प्रकारची दखल घेऊन नाही राहिलेलं आहे आणि म्हणून शासनाचा म्हणून आम्ही शासनाचा निषेध म्हणून आज इथे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये थाळीनाद आंदोलन केलेलं आहे आणि म्हणून त्याचाच एक भाग म्हणून आम्ही वर्धा जिल्ह्यामध्ये आंदोलन केलेलं आहे आता शासनाने एक असं म्हणजे पत्र काढलेलं आहे की आम्ही अत्यावश्यक सेवेमध्ये मोडल्या जातो आरोग्य विभाग त्याच्यामुळे आम्ही तात्काळ कामावर रुजू व्हावं नाहीतर एकोणीसशे च्या कायद्यानुसार कलम एकावन्न आणि छप्पन नुसार, नुसार आम्हाला त्याच्यामध्ये जे काय सेवा असते ती आमची त्यांनी म्हणजे ग्राह्य धरलेली आहे तर मग जर ग्राह्य धरलेली आहे तर जसं परमनंट कर्मचाऱ्यांना बदली धोरण लागू आहे धुलाही भत्ता आहे बाकीचे इतर महागाई भत्ता आहे आणि जे आरोग्य भत्ते आहे हे सगळे जे त्यांना लागू आहे तर मग त्यांनी आम्हाला पण लागू करायला पाहिजे ना मग आम्हाला काय तात्काळ ठेवत आहे जर आम्हाला हे असं तात्काळ ठेवत असेल तर आम्ही हे कधीही मान्य करून घेणार नाही शासनाचं आणि त्या शासनात त्या पत्राच्या अनुषंगाने काल आम्हाला वर्ध्याच्या शिवसराने एक पत्र काढलेलं आहे की तुम्ही तात्काळ कर्तव्यावर रुजू व्हा जर तुम्ही रुजू झाले नाही तर आम्ही तुम्हाला प्रत्येकाच्या नावाने नोटीस देऊ आणि कार्य कामावरून कमी करू म्हणून आम्हाला आमची शासनाला अशी कळकळीची विनंती आहे आमची मागणी लवकरात लवकर त्यांनी मागणी करावी करा नाहीतर आम्ही आमरून उपोषण करायला तयार आहे